पिंपरी चिंचवड सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 26मध्ये पिंपळे निलख, विशालनगर, कसपटे वस्ती आणि वाकड या भागामध्ये विलासराव जी नांदगुडे यांचे सुपुत्र या निवडणुकीत उभे राहिलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रचार चाललेला आहे आणि ह्या प्रभागामध्ये त्यांचं वर्चस्व फार मोठं आहे. त्यांना इलेक्शनचा खूप मोठा त्यांना अनुभव आहे. हा अनुभवाच्या जोरावरती त्यांचे चिरंजीव शंतनू नांदगुडे हे उभे राहिलेत आणि त्यांचा प्रचार पण मोठ्या लेवलला चाललेला आहे. त्याचबरोबर आज आपण पाहतोय की हे प्रत्येक पक्षाचं निष्ठावंतेने त्यांनी काम केलेलं आहे. कुठलाही पक्ष असो, त्यांचं काम खूप चांगले चाललेलं आहे सर तुमचं. आणि आज तुम्हाला अपक्ष राहण्याची वेळ आलेली आहे, तर काय सांगाल तुम्ही याच्याविषयी? अपक्ष पॅनल तुम्ही टाकलेला आहे आणि लढताय अपक्ष म्हणून.
मी माझ्या जीवनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस 1981 सालापासून मी सुरुवात केली.
बरोबर.
<coughs> तेव्हापासून तुम्ही जर पाहिलं असेल तर मी कधी पक्ष बदलला नाही.
बरोबर.
आज आपल्या पक्षाची परिस्थिती थोडी हे असेल, थोडी खराब असेल म्हणून आणि दुसऱ्या पक्षाची परिस्थिती चांगली असेल, हा संधी साधूपणा मी कधी केलेला नाही.
बरोबर.
ठीक आहे, पक्षामध्ये मोठा पक्ष आहे, कधी कधी नेते मंडळींना सुद्धा तिकीट देताना अडचणी होतात.
हो.
त्या अडचणीचा भाग समजून आम्ही त्या पद्धतीने नाही तिकीट मिळालं तरी एक दोन वेळा आम्ही अपक्ष सुद्धा आलेलो आहे.
बरोबर.
आणि अपक्ष आल्यानंतर पुन्हा त्याच पक्षात गेलो हे सुद्धा मला सांगायचं. आणि आम्ही संधू साधू आमचं विचार नाहीये.
बरोबर.
आपले एकनिष्ठ कुठेतरी राहायचं.
बरोबर.
असं.
सर, तुमचा मुलगा एवढा शिकलेला, सुशिक्षित आहे, एवढा क्वालिफाय आहे, त्याचा तो क्रिकेटमध्ये पण त्याचा खेळामध्ये त्याचा खूप प्रावीण्य खूप चांगलं आहे.
हो.
मुलाला राजकारणात आणावंसं का वाटलं?
काय झालं, आमच्या घरामध्ये काही कोणी राजकारणात नव्हतं.
बरोबर.
मीच सुरुवात केली राजकारणामध्ये. राजकारणामध्ये मी थोडीफार यशस्वी झालो. माझी मिसेस आहे, माझ्या मिसेसची आई सुद्धा राजकारणी आहे, त्यामुळे त्याला एक वारसा मिळालेला आहे राजकारणाचा.
बरोबर.
आणि घरात वातावरणच राजकारणी आहे, त्यामुळे त्याचा थोडा कल राजकारणात गेला. आणि आम्ही त्याला सांगितलं, तुला जर राजकारणात यायचं हा तुझा विषय आहे, तुझा विषय आहे, तो तुला यायचा असेल तर येऊ शकतो, तुला बिझनेसमध्ये जायचं असेल तर जाऊ शकतो.
बरोबर.
असं त्याच्यावर सोडलं आणि तो म्हणला मला निवडणूक लढवायची, म्हणून आपण ही तयारी केली.
सर, आता हे बरेच मोठे मोठे पक्षाचे लोकांना तिकीट मिळाले आहेत, तुमच्या पक्ष जे उमेदवार आहेत त्या सगळ्या लोकांना, आणि पण तुम्ही प्रचारात आघाडी घेतलेली आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुमचा प्रचार म्हणा किंवा तुम्ही घराघरात तुम्ही पोहोचलेला आहे, तुमचं नाव प्रचार आहे. हे सध्या कसा प्रचार तुमचा कसा चाललेला आहे?
आमचा प्रचार हाऊस टू हाऊस लोकांना भेटणं. आणि दुसरं, राजकारण करत असताना मी नेहमी समाजकारण केलेलं. मग तुम्हाला माहीत असेल की मोठ्या प्रमाणात क्रिकेटच्या स्पर्धा भरवणं, मोठ्या प्रमाणात खेळाडूंना बक्षिसं देणं, चांगल्या पद्धतीचं स्टेडियम बनवणं, त्याच्यानंतर 60%पेक्षा जास्त गुण मिळणारा प्रत्येक विद्यार्थ्याला सायकल देणं, पहिला येईल त्याला, दुसरा येईल त्याला टू व्हीलर बक्षीस देणं, स्वच्छता अभियान राबवणं, सामुदायिक विवाह सोहळा करणं, म्हणजे सोशल कार्यक्रम असल्यामुळे आणि माझी स्वतःची शाळा आहे, त्यामुळे आम्ही घराघरामध्ये ऑलरेडी पोचलेलो आहे. त्यामुळे आम्ही थोड्या अवधीमध्ये सुद्धा प्रत्येकाच्या घरामध्ये पोचलेलो आहे.
करेक्ट. तसं जर पाहिलं तर आता वाकड विभागानं काय अपडेट झालेलं आहे, त्यामुळे आता इकडे चांगला चांगला सोसायटी निर्माण झाली आहे. तसं विशालनगरसारखा भाग फार प्रतिष्ठित भाग मानला जातो, वाकड भाग मानला जातो आणि तुमचा खरं तर त्या तुमचा जीव आहे त्या भागावरती, तुम्ही लहानाचं मोठे झाला तिकडे, तुमचं खूप चांगलं आहे. हे एक आपलं एक बाळच असतं तसं. तर कसा फ्युचरमध्ये कसा विचार करताय तुम्ही? निवडून 100% आलाच अशी जनसामान्याची भावना आहे सगळ्या लोकांची. तुमच्या स्वप्नातला आता हे वाकड एरिया आणि हे पिंपळी कसा भाग असेल, प्रभाग क्रमांक 26?
आता बघा ना की कुठेही गेलं तर पुण्यामध्ये बाणेरचं नाव घेतलं जातं. आज बाणेर म्हणजे एक टॉपची एक भाग म्हणून ओळखला जातो.
किंवा पाहिजे हाय स्टेट असेल तो.
हा. त्याच्यामुळे आणि मी राजकारण करत असताना कधी अनऑथराईज घरांना, बांधकामांना कधी आम्ही परवानगी दिली नाही, कधी त्याला प्रोत्साहन दिलं नाही. आणि वाकड पिंपळे निलखमध्ये आम्ही 100% डीपीचं इम्प्लिमेंट केलेलं. त्यामुळे डीपीचं इम्प्लिमेंट मला वाटतं 70 ते 80% झालेलं. 10 ते 20% जर डीपीचं इम्प्लिमेंट केलं तर वाकड एक आदर्श म्हणून, जसं बाणेरचं नाव घेतलं तसं पुढच्या 5-10 वर्षामध्ये आपल्याला ते करायचंय की प्रत्येकाला वाटलं पाहिजे की पिंपरी चिंचवडमध्ये जर यायचं असेल तर ते वाकड आणि पिंपरी निलखमध्ये आलं पाहिजे. असे आमचं एक विचारधारा आहे.
पहिल्या काळात बोललं तर की पाटील किंवा कुलकर्णी फॅमिली गावाचे एक म्हणजे पालकच होते गावसमोर. तुम्ही नांदगुडे पाटील आहात या गावचे, तर ह्या गावाला तुमच्या इथे आहेत किंवा तुमचे सोयरीक आहेत इकडे किंवा इथला समाज आहे, ह्या मतदार राजांना तुम्ही काय आव्हान कराल?
इतकंच सांगतो की तुम्ही जे 25 वर्ष माझ्यावर विश्वास दाखवला, तोच विश्वास तुम्ही आता ह्या पॅनलला दाखवला पाहिजे. कारण मी माझ्या मुलगा बघा की आज डिप्लोमा इंजिनिअरिंग आहे.
बरोबर.
मी जे आणि सर्वसामान्य माणसाचं पॅनल आहे. कदम, मीराताई कदम एक भाजीवाली महिला आहे.
बरोबर, भाजी विक्रेता.
तिचा संपर्क दांडगा आहे, तिचं सोशल वर्क आहे.
बरोबर.
आणि आज सागर सुनील पवार त्याच्या वडिलांनी गेली 25-30 वर्ष आम्हाला साथ दिलेली आहे.
बरोबर.
आणि त्यांनी त्या भागातले अण्णाभाऊ साठे असेल, म्हातोबा झोपडपट्टी असेल, त्याला शासनाची मान्यता मिळवण्यासाठी ते माझ्याबरोबर अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं.
बरोबर.
म्हणून मी त्यांच्या मुलाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि तो BA झालेला आहे. म्हणजे पुढे सगळे क्वालिफाईड लोक आहेत.
बरोबर. बरोबर.
आणि मी जर मागे असेल तर लोकांना माहिती आहे की मग एक कुठेही दहशत राहणार नाही, त्याच्यानंतर कुठे हप्ते वसुली राहणार नाही.
बरोबर.
आणि वाईट कामाला नांदगुडे कधी प्रोत्साहन देणार नाहीत.
बरोबर.
हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे माझ्या पॅनलला लोकांनी पसंती देणार आणि माझं पॅनल निवडून सुद्धा येणार.
आपल्याला चिन्ह पण खूप चांगले मिळेल, बॅट आहे, स्टंप आहे, हेलिकॉप्टर आहे.
हो.
आपली बॅट सर सिक्सर मारणार का?
मारणार सर. लोकांचा विश्वास आहे आणि विश्वासानेच आपण उभं केलेलं आहे. त्यामुळे मला खात्री आहे की माझ्या मुलाला बॅट स्टंप मिळालेले आहेत, कदमताईंना बॅट आहे आणि सागरला हेलिकॉप्टर आहे.
बरोबर.
तिन्ही चिन्हावर लोक मतदान करून आमच्या पॅनलला विजय करतील.
शेवटचा प्रश्न, तुमच्या स्वप्नातील प्रभाग क्रमांक 26 कसा असेल? तिथल्या का तुम्हाला आता काय सध्या अडचणी काय जात, काय समस्या काय जात तुम्हाला जाणवतात, आणि तुमच्या स्वप्नातील कसा असेल, काय काय तुम्ही डेव्हलपमेंट कराल या भागामध्ये?
सुंदर रस्ते करायचे आपल्याला.
बरोबर.
आणि महत्वाचं DP प्लॅनमध्ये 100% DPचं इम्प्लिमेंट महत्वाचं.
बरोबर.
त्यामुळे DPतले रस्ते केले, DPतले जे रिझर्वेशन आहेत, शाळेचं असेल, गार्डनचं असेल, पोलीस चौकीचं असेल, ही रिझर्वेशन आपण पहिली ताब्यात घ्यायची आणि ही डेव्हलप करायची.
बरोबर. बरोबर.
आणि महत्वाचं म्हणजे अनऑथोराईज कामाला कधी प्रोत्साहन द्यायचं.
बरोबर.
हे जर 2-3 गोष्टी केल्या आणि स्वच्छता महत्वाची, ह्या जर 2-3 गोष्टी तुम्ही पाळल्या ना तर एक आदर्श आपला पिंपळे वाकड होईल, त्याच्यात काय दुमत नाही.
बरोबर. बरोबर. शेवटी मतदारांना आव्हान काय कराल? कधी कधी मतदान तुमचं किती नंबर बटन आपलं आहे, कसं काय कराल?
अजून आपलं बटन कोणत्या या क्रमांकावर येईल अजून काही त्याच्या डिटेल्स आपल्याकडे परंतु
नाही आले. हा.
चार आहेत ते हे राहणार आहे, त्याच्यामध्ये तीनच मतं द्यायचे आणि शेवटचं एक मत आम्ही कुणाला द्यायचं हे शेवटच्या आठवड्यामध्ये 2-3 दिवसात आम्ही ते जाहीर करू.
गुपित ठेवलंय ते.
हा, ते गुपित ठेवलेलं आहे आणि ते जाहीर केल्यानंतर लोकांनी दहशतमुक्त व्हायचं असेल, आपल्या प्रभागाचं नाव पिंपरी चिंचवडमध्ये नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवायचं असेल, सुंदर बनवायचं असेल तर निश्चितच आमच्या पॅनलला विजयी करावं अशी, आणि हा जनतेच्या मनातला पॅनल आहे.
करेक्ट करेक्ट
त्यामुळे त्याला विजयी करावं आणि जी जी काही आश्वासनं मी पूर्ण केलेली आहे, त्यांनी करणार आहे, ती सुद्धा निश्चित आम्ही पूर्ण करू.
आपण विलासराव नांदगुडे सरांशी आता आपण चर्चा केली आणि आता प्रभाग क्रमांक 26चा त्यांनी कायापलट त्यांच्या डोक्यात, त्यांच्या स्वप्नातला प्रभाग क्रमांक कसा असणार आहे, त्यांनी आता आपले भरभरून आपल्याशी बोललेलं आहेत. येत्या 15 तारखेला निवडणूक रंगणार आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आणि याच्यामध्ये त्यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे की त्यांचं चिन्ह बॅट, स्टंप आणि हेलिकॉप्टर आहे, तर जनतेने बॅटवरती, स्टंपवरती आहे वरती भरघोस मतदान करावं आणि जिंकल्यानंतर हेलिकॉप्टरमधून बसून राईड माराल असं करावं, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. तरी जनतेला पिंपळे निलखचे असेल, विशालनगर असेल किंवा वाकड असेल, चांगली भरभरून मतदान करावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you so much.